सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चातुर्मास व्रत हा माझा पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे. तर आता मी दुसरा भाग बनवते. तर त्याच्यामध्ये काय काय व्रत आहेत ते आपण बघूयात. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चातुर्मासाचा अर्थ 4 महिने असा होतो. हा आषाढ शुद्ध द्वादशी ते कार्तिक शुद्ध द्वादशीपर्यंत हा कालावधी असतो. तर चातुर्मासाचे धार्मिकदृष्ट्या महत्त्व असे आहे की भगवान विष्णू या काळात योगनिद्रेत जातात, त्यामुळे ही काळ पूजा अर्चना, व्रत वैकल्य यासाठी अत्यंत पवित्र मानली जाते. साधू संत आणि गृहस्थसुद्धा या काळात नियमाचे पालन करून आत्मशुद्धी साधतात. तर सदाचार, संयम, साधना, उपासना, आत्मसंयम याचा वसा घेऊन हा काळ व्यतीत केला जातो. चातुर्मासात काही काही गोष्टी वर्ज्य केल्या जातात. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे की कांदा, लसूण, मांसाहार किंवा ज्या गोष्टीने तामसी वृत्ती वाढतात अशा गोष्टी आपण वर्ज्य कराव्यात. तर मागच्या व्हिडिओमध्ये मला एक राहिलेलं होतं थोडंसं उद्यापनाचं. तर धरणी आकाश पूजा मी सांगितली होती. तर धरणी आकाश पूजेचं उद्यापन असं करायचं की आपल्या आईवडिलांना बोलवायचं, त्यांची घरी बोलवून त्यांना पूर्णावरणाचा नैवेद्य देवाला दाखवायचा आणि आपल्याला जशी आपली परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपण त्यांना कपडे म्हणा, वडिलांना कपडे, आईला साडी, खणा नारायण ओटी, बांगड्या, जेवढं आपल्याला घडतं ते तेवढं आपण यथाशक्ती आपण त्यांना करायचं. आणि असं ह्या धरणी आकाशपूजेचं उद्यापन आहे. तर आता दुसरा आपला नियम बघूयात. तर आपल्याला आपल्या देवपूजेमध्ये बालकृष्ण असतो. तर बालकृष्णाला म्हणजे मंजुळेसहित पान एक एक असं व्हायचं 4 महिने. आणि त्याच्यानंतर 4 महिन्यानंतर आपण त्याचं उद्यापन करायचं. छोट्या मुलाला किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलवून त्याला यथाशक्ती जेवण, दक्षिणा आणि आपल्याला जसं घडलं तसं आपण ह्याची सांगता यथा करायची. तर दुसरं त्याच्यानंतरचं व्रत मी सांगते की त्याच्यानंतर आपल्याला असं आपल्या देवपूजेमध्ये महादेवाची पिंड असते. तर महादेवाच्या पिंडीला आपण दररोज बेलपत्र आणायचं 4 महिने. कुठेही मिळतं बेलपत्र, 4 महिने तर हमखास मिळतं, 12 महिने नाही मिळत असेल पण 4 महिने मिळतं. जरी समजा एखाद्या वेळेस नाही मिळालं तर आपण काय करायचं, ज्या दिवशी आपल्याला जास्त बेलपत्र मिळतील त्या दिवशी आपण ते घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. दररोज एक एक बेलपत्र महादेवाला वाहायचं. आणि 4 महिन्यानंतर त्याचं उद्यापन आपण चांदीचं बेलपत्र सोनाराकडून करून घ्यायचं आणि यथाशक्तीप्रमाणे मेहून घालून त्यांना ते यथाशक्ती जेवण, विडा, दक्षिणा आपल्याला जसं घडलं तसं आपण त्याचं उद्यापन करायचं. तर आता त्याच्यानंतरचा असा नियम आहे, आपल्या देवासमोर आपण एका धान्याची रास टाकायची. आता पहिल्या वर्ष तसे तर आपल्या राशी टाकायला तांदूळ, गहू, ज्वारी असे बरेच धान्य आहेत. तर आपल्याकडे जे उपलब्ध आहे तसं एक मुष्ट घ्यायचं आणि देवासमोर आपल्या देवघराच्या मंदिरासमोर एक बाऊल ठेवायचा. पितळेचं असलं तर अति योग्य आहे. तर पितळेच आणि तांबा हे धातू देवासाठी फार त्याचं महत्त्व आहे आणि ते खूप चांगलं असं म्हणलेलं आहे. तर ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक मुष्ट अशी धान्य टाकायचं आपल्याला, तांदूळ म्हणा, गहू म्हणा, कोणतेही धान्य आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते दररोज एक एक मुष्ट म्हणजे घ्यायची आपण आणि ती ठेवायची. आणि दररोजच्या प्रमाणे देवपूजा वगैरे झाल्यानंतर ह्या गोष्टी करायच्या आणि त्याच्यानंतर त्याचं उद्यापना, ते जे आपण धान्य साचवलेलं असतो 4 महिने, तर ते धान्य मेहून सांगायचं आणि मेहून सांगून त्यांना ते द्यायचं. आणि नेहमीप्रमाणेच आपण विडा, दक्षिणा, काकण म्हणजे काय म्हणतात साडी, चोळी, खणा नारायण ओठी, जेवढं आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्याचं उद्यापन करायचं. त्याच्यानंतरचा नियम आहे की आपल्याकडे आता हे व्रत थोडंसं अवघड वाटतं मला, तर ते व्रत असं आहे की आपण गोग्रास द्यायची दररोज. तसं तर आपण आपल्या पूर्वजांनी आपल्याला असं सांगितलं की तुम्ही 12 महिने गोग्रास देऊनच मग आपण जेवण करायचं. पण आता काय असं आहे की आपण शहरात राहतो, इथं काय आपल्याला गाय वगैरे मिळत नाही आहे. मग हे खेडे गावात किंवा हे अजूनही गाय वगैरे असतात तिथं आपण देऊ शकतो, पण शहरामध्ये नाही देऊ शकत. तर हे थोडंसं अवघड आहे, पण हे पण व्रत आहे की गाईला गोग्रास द्यायचा. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण पोळी करायची किंवा भाकरी करा, आपण जे बनवतो ती भाकरी म्हणा, पोळी म्हणा, त्या पोळीवर थोडासा भात ठेवायचा, थोडीशी भाजी ठेवायची, कांदा लसूण विरहित अशी भाजी करावी लागते चातुर्मासात, तर ते ठेवायची. आणि थोडासा गोडाधोडाचा नैवेद्य असला म्हणजे शिरा वगैरे नाही जमलं काही तर दूध भात ठेवतो, त्याच्यावरच थोडीशी दूध किंवा थोडंसं तूप थोडंसं टाकायचं, थोडी साखर टाकायची, आपल्या हातानंच गाईला ती घालायची. आणि त्याच्यानंतर आपल्या गाईचे जे मालक मालकीण असतात त्यांना आपण आहेर वगैरे करायचा आणि आपलं दक्षिणा द्यायची त्यांना आणि त्याचं उद्यापन आपण अशा रीतीनं करायचं. तर त्याच्या नंतरचा जो नियम आहे ते थोडासा अवघड आहे. तर महिला वर्गांना मला आवर्जून असं सांगावं वाटतं की ह्याच्यामधले जे सोपे आहेत ते तुम्ही व्रत करू शकता, अवघड असले ते तुमच्या तुमच्याप्रमाणे म्हणजे तुमची इच्छा असलं तर तुम्ही करू शकता, कारण ते थोडेसे अवघड आहेत. तर एक भुक्त जेवण करायचं 4 महिने. एक भुक्त म्हणजे काय असतं की सकाळी किंवा 12च्या नंतर कधी आपण जेवू शकतो. तर एक टाईम जेवण करायचं आणि निभावलं तर आपण तसंच म्हणजे फलाहार घ्यायचं संध्याकाळी. जर समजा आपल्याला नाही निभवलं किंवा नाही होत आपल्या तब्येतीनं तर आपण उपासाचं फराळ, भगर किंवा उसळ असं काही आपण म्हणजे उपासाचं खाऊ शकतो. तर असं हे 4 महिने करायचं आणि शेवटी मेहून सांगायचं आपण आणि सालंकृत त्यांना असं आपल्या ऐपतीप्रमाणे विडा दक्षिणा म्हणा काय आम्ही म्हणजे प्रत्येक व्रताला मी सांगत आहे तसंच आपण ह्या व्रतालासुद्धा आपण करून त्याची सांगता करायची. तर त्याच्यानंतरचं व्रत आहे ते पण थोडंसं अवघडच आहे की नक्त असतं ते. नक्त म्हणजे नक्ताचा अर्थ असा आहे की आपण दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी त्याची आपण जेवण करायचं, असं 4 महिने करायचं. म्हणजे आपल्या तब्येतीनुसार तुम्ही व्रत करू शकता की असं मी सांगितलं आहे म्हणून कोणी करून करायचा हे करू नका, किंवा तुमच्या जर शरीर तुम्हाला साथ दिलं तरच तुम्ही हे व्रत करू शकता. थोडेसे अवघड व्रत आहेत पण आपल्या पूर्वजांनी ते लावलेले आहेत. म्हणून सांगण्याचा उद्देश हाच की आपल्या तब्येतीप्रमाणे आपण व्रत आचरण करावं. तर ह्याचंसुद्धा 4 महिने आपण नक्त करायचं असतं आणि त्याच्यानंतर मेहून सांगायचं आणि आपण जसं घडलं तसं ऐपतीप्रमाणे किंवा यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जसं घडलं तसं आपण त्याचं उद्यापन कोणी सालंग म्हणजे जसं ज्याच्या ज्यांच्या ऐपतीप्रमाणे ते आपण करू शकतो. की समजा खणा नारळ ओटी भरायची, बांगड्या भरायच्या, सवाष्णीचे जे आहेत आपल्याकडे म्हणजे फणी करंडा किंवा मेहंदीचं कोन म्हणा, सौभाग्यदाचे जे 16 शृंगार आहेत ते पण आपण देऊ शकतात सवाष्णीला, ते दिलं तर अतिउत्तमच आहे. तर त्याच्यानंतरचा नियम आहे तो तर खूप अवघड आहे. तर तो नियम असा आहे की धरणं पारणं करायचं आहे. तर धरणं पारणं म्हणजे काय असतं, 4 महिने एक दिवस जेवण एक दिवस उपवास असा धरणं पारणं असतं. थोडंसं अवघड व्रत आहे. तर प्रत्येक वेळेस मी सांगत असते की डबल डबल की तुमच्या तब्येतीप्रमाणे तुम्ही करू शकता, असं नाही की मी सांगितलं म्हणूनच तुम्ही करा. पण हे मला म्हणजे चातुर्मासात एक तरी व्रत करावं महिला वर्गाने. तर असं 4 महिने करायचं आणि मेहून घालायचं आपण यथाशक्तीप्रमाणे त्यांनासुद्धा पूर्णावरणाचा स्वयंपाक, कारण पूर्णाला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महानैवेद्य म्हटलेलं आहे. कोणतेही जरी आपण सण असलं तर त्याला पूर्णाचा आधी जास्त महत्त्व असतं.
तर पुरण नाही घडलं झालं तर तुम्ही कोणतेही एक स्वीट पदार्थ करून त्यांना जेवू घालू शकता. यथाशक्तीप्रमाणे त्यांना दान दक्षिणा म्हणजे दक्षिणा वगैरे देऊ शकतात. तर असं हे व्रत आहेत. आणि अजूनही काही बरेचसे असे व्रत आहेत. आणि असं अजून एक सोपं व्रत म्हणजे सांगण्याचं हे एक की आपण एक चंद्र काढायचा रांगोळीचा. जर समजा नाही काढता आला तर छापा मिळतो, तो चंद्र काढायचा आणि त्याची 4 महिने पूजा करायची. अगदी सोपं व्रत आहे. आणि ते साखरीचा नैवेद्य दाखवायचा त्याला, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू असं सालंकृत थोडंसं पाटावर करायचं. तो बाजारात छापा उपलब्ध आहे चंद्राचा, तो आणायचा आणि काढायचा आणि त्याची पूजा वगैरे करून शेवटी आपण 4 महिन्यानंतर आपला भाऊ असेल तर भावाला बोलवायचं, सालंकृतपणे त्याला जीव वगैरे घालायचं आणि यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा, कपडे वगैरे त्याला द्यायचे. आपला भाऊ समजा असेल, भाऊ जर नसला तर आपला मानलेला भाऊसुद्धा चालू शकतो आणि मानलेला नाही तर आपण एखादा ब्राह्मणालासुद्धा बोलून हे आपण व्रताचं उद्यापन करू शकतो. तर असं हे व्रत सोपं व्रत आहे, ते तुम्ही करू शकता. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.